राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे, त्यामुळे बातम्या कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. लाडक्या बहिणी निधीच्या प्रतीक्षेमध्ये नेहमीपेक्षा उशीर झाल्याने मनामध्ये वाढली धाकधूक. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याच्या चोवीस तारखेला दीड हजार रुपये खात्यावरती जमा होतात, परंतु यंदा हप्ता जमा होण्यास विलंब झाला असल्याने महिला दीड हजार रुपयांची वाट पाहत आहेत. प्रलंबित असलेले सर्व अर्ज निकाली काढले असल्याने बीड जिल्ह्यामधील महिला लाभार्थ्यांची संख्या ही सहा लाख छत्तीस हजार पाचशे शहात्तर वर आलेली आहे. तुम्ही सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता का आणि तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते मिळाले आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा. अतिवृष्टी हिंगोली जिल्ह्यासाठी आणखी साडेसहा कोटींची मदत जाहीर, पाच हजार एकशे चौदा शेतकऱ्यांना मिळणार लाभ. ऑगस्ट ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत करावी याकरता शासनाकडे निधीची मागणी करण्यात आलेली होती. यासाठीचा प्रस्ताव सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शासनाकडे विभागीय आयुक्तांनी पाठवलेला होता. यामध्ये एक हजार चारशे चौतीस पॉईंट पंचावन्न हेक्टरचे नुकसान झालेले असून जवळपास एक हजार पाचशे चौदा शेतकऱ्यांना या निधीमधून मदत मिळणार आहे. जालना जिल्ह्यामधील नव्याण्णव टक्के शेतकऱ्यांना पीएम किसानचे दोन हजार रुपये मिळणार, एक टक्का शेतकऱ्यांची ई केवायसी झालेलीच नाही. शेतकरी मित्रांनो, मला एक सांगा, तुमच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचे तसेच अतिवृष्टीची नुकसान भरपाई जमा झालेली आहे का? जमा झालेले नसेल तर तुमच्या जिल्ह्याचे नाव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा किंवा तुमचे अधिक काही प्रश्न असतील तर व्हिडिओ खाली कमेंटद्वारे तुम्ही आम्हाला विचारू शकता. आणि हो, जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आलेला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. कर्ज हाती घामाचे मोती, खरीप रब्बी हंगामामध्ये मदत, एकतीस मार्च पूर्वी परताव्यासाठी लगबग. राज्य सरकारचा अर्थसंकल्प मार्च महिन्यामध्ये सादर होणार आहे. या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळण्याची मोठी आशा आहे. अनेक शेतकरी अर्थसंकल्प सादर झाल्यानंतरच कर्ज भरणार असल्याचे चित्र दिसून येत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा वाटत असेल की सरकारने या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, तर या व्हिडिओखाली कमेंट नक्की करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. हाय सिक्युरिटी नंबर प्लेटसाठी महाराष्ट्राची लूट, गोवा गुजरातपेक्षा राज्यामध्ये दुप्पट दर, अठरा टक्के जीएसटी आरटीओने लपवला. सीयूटी परीक्षेच्या तारखा जाहीर, तेरा मार्च ते एक एप्रिल दरम्यान तीन सत्रांमध्ये होणार परीक्षा. निर्देशांक कोसळला, गुंतवणूकदारांचे बुडाले दहा लाख कोटी, निफ्टी एकोणतीस वर्षानंतर प्रथमच सलग पाचव्या महिन्यामध्ये घसरणीसह बंद. राज्य सरकारच्या पाचशे सेवा आता मिळणार व्हॉट्सअपवर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा, मेटासोबत करार. आता तुम्हाला राज्य सरकारकडून, महामंडळाकडून, महानगरपालिका व ग्रामपंचायतीकडून कागदपत्रे मिळवायची आहेत तक्रार दाखल करायची आहे, बस तिकीट बुक करायचे आहे किंवा तुमच्या एखाद्या कामाचा पाठपुरावा घ्यायचा आहे तर तुम्हाला शासकीय कार्यालयांचे खेटे मारण्याची आता गरज भासणार नाही. रांगांमध्ये उभा राहण्याची सुद्धा गरज भासणार नाही. बस तुम्हाला फक्त राज्य सरकारच्या एका विशिष्ट मोबाईल क्रमांकावरती मेसेज करा आणि शासकीय काम फत्ते करा. यामध्ये तुम्हाला व्हॉट्सअपवरती काय प्रमुख सेवा मिळणार आहेत याची सविस्तर माहिती तुम्ही व्हिडिओ पॉज करून इथे वाचू शकता. उत्तराखंडमध्ये हिमस्खलन, बीआरओचा तळ गाडला गेला, पंचवीस मजूर अडकले, बत्तीस मजुरांची सुटका, बर्फवृष्टी सुरू झाल्याने मदतकार्य थांबले. महिला टी डी सीकडून महिला पर्यटकांसाठी पन्नास टक्के सवलत, महिला गाईड आणि प्रशिक्षकांना मोठी संधी. आर टी प्रवेश प्रक्रियेला मुदतवाढ, आता दहा मार्चपर्यंत प्रवेश घेता येणार. शेतकऱ्यांना ई चावडीवर ऑनलाईन भरता येणार शेतसारा, भूमी अभिलेख विभागाने सुरू केली ऑनलाईन सुविधा. राज्यामध्ये आतापर्यंत दहा हजार गावांची शंभर टक्के वसुली, तलाठ्यांचे वसुलीसाठी घरोघरी जाणे होणार बंद. ऊस उत्पादकांना टनामागे एकशे सहासष्ट रुपयांचा फटका, साखर उद्योगाचेही एक हजार सहाशे कोटींचे नुकसान शक्य, ऊसाचे उत्पादन व उतारा घटल्याने शेतकरी चिंतेत. तीन महिन्यांसाठी कोयनेमध्ये शहात्तर पॉईंट बावन्न टी एम सी पाणी, उन्हाळ्यामध्ये सिंचन व वीज निर्मितीसाठी मुबलक साठा, राज्यामधील जनतेला मोठा दिलासा. धर्माबादच्या लाल मिरचीचे दर घसरले, परदेशामधून आयात कमी झाल्याचा परिणाम, क्विंटल मागे चार हजार रुपयांची घसरण. जिल्हा नियोजनसाठी यंदा मिळणार सहाशे बेचाळीस कोटी रुपये, अतिरिक्त मागणी चारशे एकवीस कोटींची, एकशे तेवीस कोटी जादा मिळाले. हाती विषाची बाटली, अर्धमेल्या अवस्थेमध्ये नराधम गाडे सापडला, ग्रामस्थांच्या सहकार्याने पोलिसांची सलग सहासष्ट तास अथक शोध मोहीम, गाडीची बारा मार्चपर्यंत पोलीस कोठडीमध्ये रवानगी. लाडक्या बहिणींवर अत्याचाराची हिंमत करणार नाही असे काम सरकार करेल, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली महिलांना सुरक्षेची हमी. कांदा निर्यातीवरील निर्यात शुल्क कमी करण्यास सरकार अपयशी, जे एन पी ए बंदरातील तीस टक्के निर्यात घसरली, यामुळे कांद्याचे दर सातत्याने कमी होत आहेत. तीन हजार रुपयांनी विक्री होणारा कांदा सद्यस्थितीमध्ये दोन हजार रुपयांवरती येऊन पोहोचलेला आहे. पेट्रोल पंपांमुळे राज्यामध्ये होणार तीस हजार रोजगार निर्मिती, परवानग्यांसाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक खिडकी. शेतकऱ्यांनी तमदगले येथे सांगली कोल्हापूर महामार्ग रोखला, चोकाक व उदगाव चौपट भरपाईची मागणी, मोजणीला स्थगिती, आज जिल्हाधिकारी बैठक. अपात्र कर्जमाफी व्याजापोटी वसूल केलेले सहासष्ट कोटी परत करणार, जिल्हा बँकेचे अध्यक्ष मंत्री हसन मुश्रीफ यांची घोषणा, जिल्हा बँकेच्या संचालक मंडळामध्ये निर्णय. पन्नास कोटी रिझर्व्ह बँकेकडे जमा, जिल्हा बँकेतील बंद खात्यांची रक्कम एक लाख एक्क्याण्णव हजार खातेदारांचा समावेश. आता महावितरणच्या लकी डिजिटल ग्राहक योजनेमध्ये मिळणार स्मार्टफोन व स्मार्टवॉच. शिक्षण पुनर्तत्वाकडे स्कॉलरशिपने दिले हुल, तीन वर्षांपासून विद्यार्थी पाहतायत वाट, विद्यार्थी व पालकांना भाबडी आशा.
जलयुक्तमुळे वाढला आठशे त्र्याहत्तर कोटी लिटर पाणीसाठा. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी भोसले. जमिनीला मिळाली सुपीक माती, शेतकऱ्यांना होणार मोठा फायदा. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या अन्यथा मुंबईमध्ये मोर्चा. शेतकरी संघटनांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. बँकांचा प्रश्न निकाली काढण्याची मागणी. पाणी पातळी घटल्याने पिके आली संकटामध्ये. गेवराई तालुक्यातील चित्र, भाजीपाला पिकेही कोमेजली. सर्वांनी खबरदारी घ्यावी. ज्यांना पण बँकेमध्ये काम असेल तर त्यांनी लक्षात घ्यावे, मार्च महिन्यामध्ये अकरा दिवस बँका बंद राहतील, तसेच शासकीय कार्यालय सुद्धा राहतील बंद. जायकवाडीच्या डाव्या कालव्याची दुरुस्ती पहिल्या टप्प्यामध्ये घेणार, मुख्यमंत्री विखे पाटील यांचे आश्वासन. मराठवाड्याचे पाणी कमी होणार नाही, दुरुस्तीसाठी सातशे पस्तीस कोटींचा प्रस्ताव. गुंठेवारी नियमितकरण आठशे पन्नास प्रस्तावांना मंजुरी, एकतीस मार्चपर्यंत संधी, तीनशे पंच्याहत्तर प्रस्ताव प्रलंबित. वाल्मिक कराडला व्ही I P treatment, जेलमध्ये स्पेशल चहा आणि जेवणही, पोलीस म्हणतात बीड नकोच. एक मार्चपासून या पाच गोष्टी बदलणार आहेत. म्युच्युअल फंड नामनिर्देशन, एल पी जी सिलेंडरच्या किमती, मुदत ठेवीवरील व्याजदर, यू पी आयमध्ये विमा, एस बी आय सुविधा, रेल्वे तिकीट बुकिंग. मेहकर अव्वल, रोजगार निर्मिती जिल्ह्यामधून आघाडी. रोजगार हमी योजना वर्षभरामध्ये चौऱ्याऐंशी हजार कुटुंबांना मिळाला रोजगार. सिंचन विहिरी वाटपामध्ये गैरव्यवहार, विभागीय चौकशीची मागणी, क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे मुख्यमंत्र्यांना निवेदन. ज्येष्ठांना मिळणार दीड हजार रुपये, मानसिक शारीरिक आरोग्य खर्चासाठी उपयुक्त, वृद्धापकाळामध्ये कुणाकडे हात पसरावे लागणार नाहीत. कुटुंबाचा आधार गेला, मात्र सरकारकडून वीस हजार रुपये मिळाले, दारिद्र्यरेषेखालील कुटुंबांना मिळते मदत. सोयाबीनची दरवाढ कधी, शेतकऱ्यांच्या अडचणीमध्ये वाढ, अर्थकारण बिघडले. सद्यस्थितीमध्ये खामगाव बाजार समितीमध्ये सोयाबीनचे दर काय आहेत बघा. कमीत कमी दर हे तीन हजार नऊशे रुपये तर जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये. बर्ड फ्लूचा शिरकाव, तालुकास्तरीय समित्यांची नियुक्ती. खेरडा जिरापूर येथे सात हजार पाचशे बावन्न कोंबड्यांचा मृत्यू. आता खुशाल खा हरभरा डाळीचे पुरण, डाळीच्या दरामध्ये मोठी घसरण. सद्यस्थितीमध्ये डाळींचे दर काय आहेत तुम्ही इथे बघू शकता. पावणे सहा कोटी रुपये जमा, घरकुल लाभार्थ्यांना वाळूच मिळेना, घरे कसे बांधावे हेच कळेना. पंधरा मार्चपर्यंत कापूस नोंदणी करून घ्यावी, बाजार समितीने केले शेतकऱ्यांना आव्हान. जलजीवन मंदावले, निधीच्या खडखडाटामुळे ऑक्टोबरपासून अडचण. लातूर जिल्ह्यातील एकशे एक्क्याण्णव कामांची बिले प्रलंबित. हरभरा काढणीला मजुरांची टंचाई. एनगुड शिवारामध्ये रब्बी सुगीची लगबग, तीन हजार पाचशे रुपयांचा अतिरिक्त बोजा, एकरी चार ते सहा कट्टेच उतारा. धाराशिव जिल्ह्यामध्ये दोन लाख शेतकऱ्यांना मिळाले चौऱ्याहत्तर कोटी रुपये. सन्मान योजनेतून अपात्र झाल्यांकडून वसुली सुरू, काहींच्या कागदपत्रांमध्ये त्रुटी. मराठवाड्याला एक लाख कोटींची सिंचन योजना देणार, जाहीर सभा, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. परभणी जिल्ह्यामध्ये त्रेसष्ट कोटींचा मिळाला हप्ता, पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजना.
नजूल जमिनीच्या फ्री होल्डचा अभय, वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एकमध्ये रूपांतरित, अधिमूल्यात सवलत, योजनेचा नागरिकांनी लाभ घेण्याचे आवाहन. अनुदानातून जिल्ह्याला डच्चू, शेतकऱ्यांमध्ये असंतोष, सर्वेक्षण करून सुद्धा काय उपयोग, अतिवृष्टी व पूरग्रस्त सहाय्यता निधीमधून भंडाऱ्याला वगळले. बिनव्याजी कर्जाचा तुम्ही लाभ घेतला काय? स्वावलंबी होण्यासाठी होते मोठी मदत. इतर मागास महामंडळ कर्ज योजना, व्यवसायासाठी मिळते कर्ज. दहा लाख रुपयेपर्यंतच्या कर्जावरील सुमारे बारा टक्के व्याज महामंडळ भरत असते. याला व्याज परतावा योजना असे संबोधले जाते. आधी भाकरी आता चपाती, डिसेंबरपर्यंत गव्हाचा तुटवडा, तांदूळ ज्वारीचे केले वाटप, आता गव्हाचा कोटा वाढला, पाच महिन्यानंतर रेशनवर गव्हाचा पुरवठा केला जाणार. आवक वाढली, लसणाची खमंग फोडणी स्वस्त, चारशे रुपयांवरून एकशे साठ रुपये किलोने विक्री सुरू. उन्हाळी मिरची खाते भाव, फुलकिडीला रोखणार तरी कसे? चांगल्या उत्पादनासाठी रोग व किडींचे व्यवस्थापन गरजेचे. शुभमंगल योजनेचा बट्ट्याबोळ, उपवर वधूंनी दाखवली योजनेकडे पाठ, स्वयंसेवी संस्थांकडूनही थंड प्रतिसाद, लाभार्थीच मिळत नसल्याने योजना ठरली फोल. शेतकऱ्यांनो सावधान, बोगस बियाणे खरेदी करू नका, बोगस बियाणे विकले तर पाच वर्षे कारावास, एक लाख रुपयांचा दंड. वणीमध्ये कर्जवसुलीला शेतकरी दाद देईना, बँका सोसायट्यांना मोठा फटका, वादविवादाचे प्रकार. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.